36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
नगर परिषद निवडणुकीमध्ये लोणारमध्ये काँग्रेस पक्षाला भगदाड पडलंय. काँग्रेस पक्षाचे नगर परिषदेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार बादशाह खान पठाण यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या संघटनेवर, आमदार सिद्धार्थ खरात या जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बचिरे यांच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून आपला नगराध्यक्ष पदाचा अर्ज आणि प्रभाग क्रमांक 4 मधील त्यांच्या मुलाचा अर्ज मागे घेऊन बादशाह शेठ यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रंजना गोपाल बचिरे यांना बिनशर्त पाठिंबा देत आमदार सिद्धार्थ खरात यांच्या हस्ते शिवबंधन बांधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश घेतलाय. तसेच शेख गफार शेख कादर आणि शेख जफर शेख गफार यांनी आपले प्रभाग क्रमांक 4चे अर्ज परत घेतले. याप्रसंगी आमदार सिद्धार्थ खरात यांच्यासह जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बचिरे, तालुका प्रमुख राजूभाऊ बुधवन, शहर प्रमुख गजानन जाधव, ज्येष्ठ शिवसैनिक सुदन आंभोरे, इक्बाल कुरेशी, विजय घोडके, शेख इक्बाल, उमेश कुटे, मोहम्मद ओवेस कुरेशी, श्रीकांत वादनकर, तानाजी आंभोरे, तानाजी व्यापारी, योगेश भोकण, गजानन मोरे, शेख सादिक, शेख जमीर, विनायक मापारी, ज्ञानेश्वर दुधमोगरे, अशफाक खान, प्रसेनजित बशिरे यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते.
सेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा सक्षमता बघून आणि आमदार तसेच इथलं पदाधिकारी यांचं काम पाहता या सगळ्या पक्षाला ताकद देण्यासाठी काँग्रेस पक्षामध्ये आतापर्यंत काम करणारे, पक्षाला उभारी देणारे, मजबूत करणारे जे बादशाह खा पठाण या ठिकाणी उपाध्यक्ष होते काँग्रेस पक्षाचे, त्यांनी या 10 वर्ष त्यांनी काम केलेलं आहे, पक्षाला मजबूत दिलेली आहे, समर्थन दिलेलं आहे, एक मोठा मास बेस दिलेला आहे. असा हा एक मोठा नेता आणि कार्यकर्ता लोणार नगर परिषदेतला आज शिवसेनेचं त्यांनी शिवबंधन बांधलेलं आहे आणि त्यांनी जो नगराध्यक्ष पदासाठी जो अर्ज भरलेला आहे तो मागे घेऊन त्यांचं संपूर्ण समर्थन त्यांनी आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाचं रंजना गोपाळ बचिरे यांना दिलेलं आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो आणि काँग्रेस पक्षाला ही एक मोठी चपराक आहे. काँग्रेस पक्षाच्याकडे मी तुम्हाला मागे पण सांगितलं की आम्ही त्यांना विनंती आर्जवे केली होती की आम्ही तुमच्या समोर सन्मानपूर्वक युती करू इच्छितो, परंतु यांना घमंड झाली होती आणि यांनी माझ्या आमदाराचा फोन सुद्धा साधा त्यांनी घेतला नाही आणि आमच्या विनंतीला त्यांनी कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स दिलेला नाही. दिशाहीन आणि भरकटलेलं हे काँग्रेस पक्षाचं जहाज आहे. याच्या अनुषंगानं निषेध म्हणून या लोणार नगर परिषदेमधल्या जवळपास 15 ते 17 इथे असलेल्या काम करणाऱ्या निष्ठावान लोकांनी राजीनामे देऊन मोकळे झालेले आहेत. राजू मापारी असतील, त्यांचे सोबत संबोध गेलेले जवळपास 15 ते 20, अनिकेत मापारी, सगळे पदाधिकारी यांनी काँग्रेस पक्षाला राजीनामा देऊन रामराम केलेला आहे आणि ही सगळी मंडळी आता काँग्रेस पक्षाच्या विरोधात काम करणार आहे. याचं अवलोकन या पक्षाने करण्याची गरज आहे. बिहारमध्ये हरलेत, सगळीकडे हार होते, तुम्हाला अजून परिस्थितीची जाणीव नाही आणि या सगळ्याचा जो परिणाम आहे, आज सगळी जी काही तिकडे ओहोटी झाली ती भरती आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे येऊ लागलेली आहे. मला खात्री आहे, बादशाह खान पठाण यांच्या येण्यामुळं आमचा जो काही स्ट्रॉंग होल्ड आहे तो आणखी मजबूत झालेला आहे आणि निश्चितपणानं लोणार नगर परिषदेवरती आता शिवसेनेचा जो झेंडा आहे तो फडकल्याशिवाय राहणार नाही, असा आशीर्वाद आणि ग्वाही मी आपणास देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर, लोणार.